नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोल्हापूर स्पेशल सुरळीच्या वड्या आणि त्या बनवण्यासाठी इथे साहित्य घेतलेलं आहे 1 वाटी बेसन, पाऊण वाटी दही, 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्यांऐवजी तुम्ही आलंसुद्धा घेऊ शकता. आणि इथे आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हळद. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य एकत्रित करून घेणार आहोत. हे तुम्ही एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून फेटूनही घेऊ शकता, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते एकदम स्मूथ आणि एकजीव बनतं. यामध्येच आपण पाव चमचा हळद घालून घेणार आहोत आणि पाऊण वाटी दही. दह्याऐवजी तुम्ही ताकही वापरू शकता, त्यानेही चव चांगली लागते. यामध्येच आता आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण घालून घेऊया. यामध्येच आपल्याला आता ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्या वाटीने पाणी पण घालून घ्यायचं आहे. त्या अगोदर चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण इथे पाव चमचा साखरही यामध्ये घालून घेणार आहोत. ज्या वाटीने दही घेतलं त्या वाटीने आपण यामध्ये 1.5 वाटी पाणी घालणार आहोत. पाऊण वाटी दही आणि 1.5 वाटी पाणी. जवळजवळ 1 वाटी बेसनसाठी इथे 2.25 वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे. पाणी घालून हे सर्व मिश्रण अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच याला मिक्सरला लावायचं आहे. 5 मिनिटं चांगलं फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण जे आहे ते आपलं तयार आहे. पण हे मिश्रण आता आपल्याला एका गाळणीतून गाळून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे आपल्या बॅटरमध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. पीठ जे आहे आपलं ते एकसारखं तयार होणार आहे. या पद्धतीने पीठ चांगलं गाळून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ शिजवून घेऊया. आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊया. तेल आपल्याला यामध्ये जास्त वापरायचं नाही.
तेल चांगलं पसरून घेऊया, म्हणजे पीठ जे आहे ते तळाला चिकटणार नाही. यामध्येच आता आपण हे बॅटर घालून घेऊया. बॅटर घालण्याअगोदर ते चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि मगच कढईमध्ये ओतायचं आहे. या पद्धतीने मिश्रण आपलं कढईमध्ये ओतून झालेलं आहे. ते आता आपण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस पूर्ण मंद आचेवर ठेवायचा आहे आणि या पद्धतीने सारखं हलवत राहायचं आहे मिश्रण. जर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने फेटायचं नसेल तर अशा प्रकारे विस्कने पण फेटू शकता, त्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि मिश्रण जे आहे ते आपलं एकसारखं स्मूथ तयार होतं. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला एकदम चांगली शाईन आलेली आहे. पीठ आपलं चांगलं फेटून झालेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर झाकण उघडून बघूया आणि पीठ शिजलं आहे की नाही हे पाहायचं आहे अगोदर. पीठ आपलं चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठाला चांगली चकाकी आलेली आहे. आता आपण वड्या थापायला घेऊया. गॅस बंद करायचा आहे आणि एका ताटावर हे पीठ घालून घ्यायचं आहे. ताटाला तेल किंवा तूप लावण्याची गरज नाही. पीठ गरम असताना या पद्धतीने आपल्याला हे असं पसरवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे. या पद्धतीने जेवढं आपल्याला पातळ पसरवता येईल तेवढं पातळ हे पीठ आपल्याला ताटावर पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं चांगलं पसरवून झालेलं आहे. याच पद्धतीने दुसऱ्या पण ताटावर मी एकदा तुम्हाला पसरवून दाखवते. या पद्धतीने थोडंसं चमचा जो आहे तो दाबून असा पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे ते एकदम पातळ अशी सुरळीची वडी आपली तयार होते. हे आता आपण थंड करायला ठेवून देऊया आणि याचा तडका तयार करून घेऊया. गॅसवर तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तर चांगली तडतडली की यामध्ये आपण पांढरे तीळ घालून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवून यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी किंवा जास्त वापरू शकता. यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. तडका आपला तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आणि वड्या आपल्या कापून घेऊया.
या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत आणि आता आपण रोल करून घेऊया. या पद्धतीने हलक्या हाताने वड्या अशा रोल करायच्या आहेत, म्हणजे त्या मोडणार नाहीत. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आणि छान अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीनेच सर्व वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आहे की नाही सोपी पद्धत? याच पद्धतीने आपण सर्व वड्या काढून घेऊया. सावकाश हाताने पीठ अलगद उचलायचं आहे. तुम्हाला जर बोटाने जमत नसेल तर चाकूच्या साहाय्याने अगोदर एक कडा उचलून घ्यायची आहे आणि मग ती रोल करत राहायची आहे. या पद्धतीने तयार आहेत आपल्या एकदम चटपटीत अशा सुरळीच्या वड्या. यावर आता आपण तडका घालून घेऊया आणि वड्या आपल्या खाण्यासाठी तयार आहेत. माझे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा kitchen queen gita या चॅनलला. धन्यवाद.